येस. जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या या ध्यान वर्गामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज एक दिवस अगोदर आपल्यासाठी व्हिडिओ पाठवण्याचं कारण असं की आषाढी पौर्णिमा सुरू होत आहे आणि आपल्या सगळ्यांमध्ये एक वर्षावासाची उत्सुकता असते आणि त्यामुळे दोन विनंती करण्याच्या संदर्भात आम्ही विचार करत होतो. तर सगळ्यात अगोदर पहिली विनंती ही की त्रिरत्न बौद्ध महासंघाकडून आपण या आषाढ पौर्णिमेच्या म्हणजे गुरुपौर्णिमेच्या ऐतिहासिक धम्मचक्र प्रवर्तन पौर्णिमेच्या निमित्ताने एक सुंदर असं जाहीर प्रवचन चंदननगर विहारामध्ये आयोजित केलेलं आहे. आणि या चंदननगरच्या विहारामध्ये येणारे जे धम्मचारी आहेत ते धम्मचारी मैत्रेय सागर हे नागपूरवरून येणार आहेत. आणि आपण बघतो की बुद्धांच्या 2500 वर्षांपासून बुद्ध परंपरा ही चालू आहे. तर ही मुख्यतः तीन कारणांनी सुरू असते की असा काही शिष्यगण की जो बौद्ध धम्माचं खूप चांगल्या पद्धतीने प्रशिक्षित पद्धतीने अध्ययन करतो, त्याचबरोबर त्याच परिणामकारकतेने आचरण करतो आणि त्याच परिणामकारकतेने प्रचार आणि प्रसार करत असतो. आणि हे तिन्ही गोष्टी धम्मचारी मैत्रेय सागर यांना खूप चांगल्या पद्धतीने लागू होतात. 2004पासून ते धम्मचारी म्हणून त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि एक प्रशिक्षित असा बौद्ध धम्म प्रचार प्रसार करण्याचं काम चालू करत आहेत. आणि याचा एक चांगला लाभ आपल्याला धुळेकरांना होणार आहे. तर त्यासाठी मी आपणास विनंती करतो की त्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. त्याचं पॉम्पलेट आम्ही आपल्या ग्रुपला टाकलेलंच आहे, पण पुन्हा एकदा तो कार्यक्रम आषाढ पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला म्हणजे शनिवारी दिनांक 20 जुलैला दुपारी 4 वाजता चंदननगर विहारात आयोजित केलेला आहे. तर तरी आपण त्याचा लाभ घ्यावा. दुसरी गोष्ट आपल्या ध्यान वर्गाच्या संदर्भातली, तर आपण या ध्यान वर्गामध्ये ध्यानाच्या पूर्वतयारीसाठी पायपर या सिद्धांताचा वापर करत आहोत आणि त्याच्यामध्ये आपण अगोदर पोश्चर पाहिलं, म्हणजे आपली बैठक व्यवस्था कशी असली पाहिजे त्याच्या संदर्भातल्या 7 गोष्टी बघितल्या. त्याच्यानंतर आपण इंट्रोस्पेक्शन पाहिलं, आपल्या आतल्या वेगवेगळ्या फायली असतात आणि त्या वेगवेगळ्या फायली आपल्याला नेमक्या ध्यानाच्या वेळेसच त्रास देतात, तर त्या फायलींच्या संदर्भात काय करावं हे आपण बघितलं. त्याचबरोबर ध्यानाचा हेतू म्हणजे पर्पज हे आपण मागच्या क्लासपर्यंत बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. येत्या आपल्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे आपला ध्यानाचा क्लास देखील हा आषाढ पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे 21 तारखेला येतोय, तर ही आपल्यासाठी खूप चांगला कुशल योग आहे. आणि ह्या पौर्णिमेच्या दिवशी आपण पायपर या सिद्धांतातले शेवटचे जे 2 भाग आहेत म्हणजे PIPER, बरोबर, याच्यातला ई बघणार आहोत म्हणजे एन्थोझियाझम. ध्यान करताना आपल्याला उत्साहाची गरज असते, पण हा उत्साह आपल्याला अंतर्गत उत्साहामध्ये असला पाहिजे. उदाहरणार्थ असं की 2500 वर्षापूर्वी म्हणजे 2500 वर्षापूर्वी बुद्ध एखादं सुत्त सांगायचे आणि त्या सुत्ताने एखाद्या भिक्खूला, एखाद्या उपासकाला दृष्टीलाभ होत होता, अरहंत प्राप्त होत होतं. आज देखील तेच सुत्त आहेत. आपण देखील वाचतो, आपण देखील ऐकतो. मग आपल्यांना का दृष्टीलाभ होत नाही, का बुद्धत्व, का अरहंत प्राप्त होत नाही? तर याच्यामधला जो सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो असतो प्रथम प्रकटीकरण आणि दुय्यम प्रकटीकरण. तर ह्या मुद्द्यामध्ये आपण बघणार आहोत की हे प्रथम प्रकटीकरण काय असतं आणि दुय्यम प्रकटीकरण काय आहे. तर हा भाग आपण विस्ताराने त्या वर्गामध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने. आणि दुसरा भाग आपण बघणार आहोत, अँथोझियाझम नंतर शेवटचा भाग असतो आर, ज्याला रिझॉल्व म्हणतो आपण, समर्पण म्हणतो. आणि या समर्पणामध्ये देखील दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. एक असते आपली लाईफस्टाईल आणि दुसरं असतं आपली प्रतिज्ञाबद्धता, ज्याला आपण शरणगमन म्हणतो. तर जर आपलं शरणगमन हे प्रथम असलं तर आपोआप आपलं समर्पण हे ध्यानामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढत असतं. आणि ह्या दोन ज्या गोष्टी आहेत, प्रथम प्रकटीकरण आणि दुय्यम प्रकटीकरण नेमकं काय, आणि प्रतिज्ञाबद्धता किंवा शरणगमन प्रथम आणि लाईफस्टाईल दुय्यम, तर ह्या दोन गोष्टींचा समन्वय आपण या अँथोझियाझम आणि रिझॉल्वमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अवश्य या, welcome. आणि त्याचबरोबर जाहीर प्रवचनात देखील आपण लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय भीम, नमो बुद्धाय.